आमदार जगन्नाथजी उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 75 वधूवर जोड्यांचा भव्य सामुदायिक विवाह सोहळा महालक्ष्मी लॉन्स, पुणे येथे आयोजित करण्यात आलाय. पुण्यात 75 गरजू जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा 22 जानेवारीला आयोजित करण्यात आलाय. All India Organisation of Chemist and Druggist आणि महाराष्ट्र स्टेट केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवण्यात येतोय. हा सोहळा पुण्यातील डीपी रोड येथील महालक्ष्मी लॉन्स येथे पार पडणार आहे. या सामूहिक विवाह सोहळ्याच्या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवण्याचं आवाहन पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय शहा यांनी केलंय.
माननीय आमदार श्री जगन्नाथजी उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त 75 वधूवर जोड्यांचा भव्य सामूहिक विवाह सोहळा दिनांक 22 जानेवारी 2025 महालक्ष्मी लॉन, DP road येथे आयोजित करण्यात आला आहे. मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय शहा. आम्ही पुणे डिस्ट्रिक्टनी या सोहळ्याचं नियोजन केलं आहे. या या सोहळ्यात 75 जे गोरगरीब वधूवर आहेत, त्यांचं आम्ही आप्पांच्या वाढदिवसानिमित्त लग्न सोहळ्याचं आयोजन केलं आहे.